मात्र मुख्यमंत्री कोण, जसं आपण म्हणतोय मुख्यमंत्री कोण होणार यावर आता पुढचं सगळी गणितं जी आहेत ती अवलंबून असतील किंवा इंटरेस्टिंग घडामोडी ज्या आहेत त्या घडू शकतात. नीतिश कुमारांच्या JDUने भाजपला मागे टाकलेलं आहे. 154 78 3 8 कलांनुसार Congress ला केवळ 12 जागी आघाडी आणि नीतिश कुमारांना भाजपला हा कौल जाताना दिसतोय. सोमेशकडे जाऊया पुन्हा एकदा. सोमेश, जसं आपण बघितलेलं होतं लोकप्रिय घोषणा किंवा लोकप्रिय निर्णय जे घेण्यात आलेले होते, खास करून महिला सेंट्रिक जे निर्णय झालेले होते, महिलांना केंद्रभूत ठेवून, महिलांना केंद्रीय स्थानावर ठेवून ज्या पद्धतीने निर्णय झालेले होते, मग 10,000 रुपयाचा जो निधी आहे तो वर्ग करण्याचा निर्णय असेल किंवा मग विजे संदर्भातला निर्णय असेल, आणखी निर्णय ज्याच्यामध्ये महिलांना प्राधान्य आणि महिलांची वाढलेली टक्केवारी एकूण टक्केवारीमध्ये, या सगळ्याबद्दल आपण तुझ्याकडे येणारच आहोत. पण भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत, थेट जाऊया.
मोदीजी आणि nitish kumar यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय. उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ व्होट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत NDAला मिळालं नाही, तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नीतिश कुमारजींना मिळताना दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीचं नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं, भारताने ज्या प्रत्येक जनतेने स्वीकारलेलं आहे, 140 कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे.
Congress जे आहे, ज्यांनी EVM वरून प्रचंड आरोप केले rahul gandhi यांनी, Congress अगदी तळाला दिसत आहे. 15 जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत Congress ला.
Congress पार्टी ही रोजच कमजोर होत चालली आहे. Congress पार्टीचं नेतृत्व rahul gandhi हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही. केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, EVM यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत, पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठलाही गोष्टीचा अजेंडा Congress कडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच Congress चं राजकारण आहे आणि त्यामुळे Congress च्या डुबत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही. बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला बिहारच्या जनतेने Congress ला जनतेने लाथाडलाय, Congress ला जनतेने त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे. आणि पुढच्या काळात तर 2029 मध्ये Congress ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे.
बिहारचं यश हे कशामुळे मिळालं, जी आघाडी दिसतंय, काय वाटतं तुम्हाला? कारण की जसं लाडकी बहीण महाराष्ट्रात होतं तसं तिथेही महिलांसाठी वेगवेगळ्या योजना NDA सरकारने दिल्या होत्या.
मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूने आहे. डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, नितीश कुमारचं सरकार, डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करू, बिहारचा विकास करू शकतं. आता जे काही सरकार बनेल, इकडे मोदीचं सरकार, बिहारचं सरकार मिळून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल. आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे, महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासनं, जे वचनं आम्ही संकल्पपत्रात दिले आहे, आम्ही आमच्या मॅन्युफेस्टोमध्ये दिले आहे, ते आम्ही पूर्ण करतो, हे जनतेला पटलं आहे. एकमेव NDA असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिलं आहे.
बावनकुळे साहेब, SIR मतदार यादीतील शुद्धतेचा मुद्दा मोठा करण्यात आला आणि रिझल्ट अशा पद्धतीने येत आहे, तर राहुल गांधीचा SIRचा मुद्दा जो आहे तो नाकारला गेला. देशभर आता SIR झाला पाहिजे.
नाही, SIR वेगळी गोष्ट आहे. मतदार यादीचं पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का? झालं पाहिजे, कारण मतदार यादी फुगलेली आहे. एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, पाच पाच नाव आहे, तो मुद्दा वेगळा आहे. पण त्या ठिकाणी जे मतचोरी आहे, EVM खराब आहे, मतदार यादी चुकलेली आहे, हे जे आहे ना, हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने लोकांना समजावून तयार केला. एकही भाषणामध्ये, राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही. राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे, महागठबंधनकडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता. मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला, नितीश कुमारजींनी विकसित बिहार म्हटलं, पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठलीही चर्चा केली नाही. त्यामुळे जनतेने त्यांना लाथाडलं.
याचा परिणाम महाराष्ट्रासहित, कारण की आगामी काळात गुजरातच्या निवडणुका आहे, उत्तर प्रदेशच्या आहे आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहे, त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतंय एकूणच.
एकंदरीत देशामध्ये एक परिणाम आहे, कारण हा काही हवेचं वातावरण नाही आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे. महाराष्ट्रात सुद्धा 51%च्या वर मतं घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू. आमची महायुती 2/3 बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकेल. मला 100% या ठिकाणी विश्वास आहे, कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक 1 विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला, त्या संकल्पाला बिहारची जनता, आपली महाराष्ट्राची जनता साथ देईल.
हे जे कौल आहे,
बिहार बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनाने nitish kumar मुख्यमंत्री, त्यामुळे केंद्र सरकारही आता जास्त मजबूत होईल या निकालाने.
नाही, केंद्र सरकार अधिक मजबूत आहे, NDA आमचा मजबूत आहे, आमचा NDA मजबूत होईल. शेवटी NDAनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला NDAनी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही देशामध्ये NDAमध्ये जातो आहे. तर या निकालावरनं अजून NDAची ताकद वाढलेली आहे, NDAचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये 2047 पर्यंत या देशामध्ये या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील.
Congress कडनं कुजबूज सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा EVM कडे बोट दाखवलं जाईल या निवडणुकीत.
आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे. आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपल्या rahul gandhi जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कसं तरी जिवंत ठेवायचं. आता हा प्रयत्न केविलवाना प्रयत्न करतील, कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा. तर राहुल बाबाचं नेतृत्व टिकवण्याकरता, Congress पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता EVMचा खेळ खेळतील, मग मतदार यादी चुकवली सांगतील, यांना हेच धंदे आहे, यांना विकास विकास काही नाही, रस्ता वीज पाणी काही नाही, यांना फक्त हेच आहे की EVM खराब झाला, मतदार यादी खराब झाली.
महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता. आता निवडणूकही आहे.
ज्यांनी ज्यांनी मतदानावर ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे NDAला किंवा भाजपा महायुतीला, त्या मतदाराच्या मतदानावर त्या ठिकाणी आरोप करतात आहे किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे. मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय, मी तर धनुष्यबाणाला मत दिलाय, मी तर घडीला मत दिलाय, मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये. जनतेने जे मतं दिले ते स्वीकारले पाहिजे. एक काळ आम्ही असा होता, 40-40 वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले, कधी आम्ही EVMवर आक्षेप घेतला नाही. आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो. Congress पार्टी निवडणुकीच्या पराभवातनं काही शिकत नाहीये, ती आरोप प्रत्यारोपात जाते आहे. शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवाचं. एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत चिंतन केलं पाहिजे. लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये हरलो, 31 महाविकास आघाडी, 17 BJP alliance. आम्ही चिंतन केलं, चिंतन करून पुढे गेलो, आम्ही विधानसभेत जिंकलो. आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू.
त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्ट केलंय की आता विरोधकांकडनं रडीचा डाव सुरू झालेला आहे.
rahul gandhi यांच्यावरती सुद्धा त्यांनी जोरकस टीका केली आणि पुन्हा एकदा लोकांनी सत्ता कुणाच्या हातात दिली आहे, विश्वास कुणावरती दर्शवलाय, तर तो NDAच्या सरकारवरती, नितीश कुमारांवरती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती दर्शवलेला आहे, याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. बिहारचे सगळ्या जागांचे कल हाती आलेले आहेत आणि बिहारमध्ये आता सत्ता स्थापन होणार आहे, पण बिहारमध्ये मुख्यमंत्री नेमका कोण असेल याची मात्र कमालीची उत्सुकता आहे. बिहारमध्ये 243 जागा आहेत, 122 जागांची मॅजिक फिगर आहे आणि बहुमताचा हा जादुई आकडा केव्हाच